तुमच्या मध्ये किंतु परंतु काय एकदा आपण ठरवलं पाहिजे समोर म्हणून मी अंत्यविधीला सुद्धा बोललो होतो की आता आपली सगळ्यांची जबाबदारी अक्षय माग मागे राहण्याची आणि म्हणून सुटी शिवाजीरावांच्या रूपानेच आपण अक्षय त्यांना आपण पाहतो अनेक ती भावना व्यक्त केली मी अंत्यविधीलाच बोललो होतो हे अच्छे की आपलं भविष्यामध्ये या त्या बरोबर आपल्या सगळ्यांनी उभं राहायचंय त्या वेगळी भावना कोणाच मनात नाही आहे की सगळी वाटचाल निश्चितपणे आपण सगळे म्हणून चांगले करू आणि खरं शिवाजीरावांच्यावर प्रेम करा आपण सगळे जे असं जे कार्यकर्ते जमले ना आपल्या प्रत्येकाची भावना त्याच आहेत आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री आणि नात्यानं स्वर्गीय शिवाजीरावांना पूर्ण श्रद्धाजीला अर्पण करतो परमेश्वराने लो या लोकांमध्ये त्यांना उच्चतम स्थान द्यावं जवळच स्थान द्यावं अशी परमेश्वर झालेलं आहे सर्वांना झालेलं आहे जो आघात झालेला आहे त्यातून परमेश्वरानं त्या कुटुंबाला सावण्यासाठी आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना सावरण्याकरता परमेश्वराने आम्हालाही शक्ती द्यावी अशी प्रार्थना करतो आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो नमस्कार